नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे, विजांचा कडकडाट आणि जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. राजापूरकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा राहील. रत्नागिरीच्या उत्तर भागात जोर जास्त वाढत आहे. रत्नागिरी साखरपा मध्यम स्वरूपाचा राहील. माखजनकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. कोयना आणि पाटणकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जास्त भागामध्ये आहे. तसंच गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी बघायला मिळू शकतो. जोर वाढत आहे दुपारनंतर. तर गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, पेण, खोपोली, कासमत या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, मुंबईकडे देखील जोर वाढत आहे. मुंबईकडे सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. तर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी नाशिककडे बघितलं असता नाशिक, निफाड, वणी हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सापुताराकडे देखील हलक्या सरी. तर या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर आणि दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता देखील या ठिकाणी आहे. मालेगाव, मनमाड, येवला मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. निफाड, सिन्नरकडे जोर थोडा कमी आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात सिन्नरमध्ये. तर अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूरकडे मध्यम स्वरूपाचा. संगमनेरकडे जर बघितलं तर संगमनेरकडे दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. दुपारनंतर जोरदार पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, इकडे पुणे जिल्ह्याकडे बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी देखील पुणे, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावले सर्वत्र बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता असून साताराकडे जोर थोडा कमीच आहे. तर मेदा, वसुटपोट, सौराट, अर, शिशिंगावडे मध्यम स्वरूपाचा आणि कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, पुससावली, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोल, अद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पाऊस राहील. सोलापूरकडे इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. परांडा, कुर्डुवाडी तसंच या ठिकाणी पंढरपूर, सांगोले, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, सांगली आणि कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर जोर कमी आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज, खानापूर, विटा, मायणी, तासगाव सर्वत्र बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. कोल्हापूरमध्ये काही भागांमध्ये जोर वाढत आहे. गगनबावडा, राधानगरीकडे जोरदार पाऊस राहील. मात्र इस्पुर्ली तसंच कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर सर्वत्र हलक्या सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता कोल्हापूरकडे देखील आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे जबरदस्त जोर वाढतो. या ठिकाणी वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. सेंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड मुसळधार पाऊस. धरण क्षेत्राकडे देखील गंगापूर, निंबेजळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. वैजापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर मध्यम सरी बघायला मिळू शकतं या ठिकाणी. आणि जालना जिल्ह्याकडे बघितलं तर बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर आहे. या ठिकाणी देखील जोर जास्त राहील. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, वडीगोद्री, रामसगाव, शेवता सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे. तर गेवराई, उमापूर, मंगरूळ जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाचा राहील. खोकरमोहा, बीड, वडवणी, तळगाव, शिरसाळ या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा राहील. धारूर, केज, अंबेजोगाई, येळंब, चौसाळा या काही परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी. तसेच धाराशिवकडे बघितलं तर कळंब, मासा, तारखेड, भूम सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि लातूरमध्ये लातूर, औसान, लंगा, शोणपाल, उदगीर हलक्या मध्यम सरी. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. परळी, गंगाखेडकडे मध्यम सरी. तसंच परभणीच्या उत्तर भागाकडे झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी सर्वत्र या भाग परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळाकडे जोर थोडा कमीच आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी हलक्या सरी काही ठिकाणी उतरून कोरडे राहील. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. हिंगोलीमध्ये बघितलं तर हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली मध्यम स्वरूपाचा. कळमनुरी, नागपूर, खंडाळा, पुसदकडे जोर कमीच आहे. बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडेच बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया. नागपूरकडे जबरदस्त जोर वाढत आहे. आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर जोरदार पाऊस. कामपट्टी, वाघोली, परशिवनीकडे मध्यम स्वरूपाचा. भंडाराकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सवली, कंधारी सर्वत्र या परिसरामध्ये या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. उमरेड, खैरगाव, भिवपूर, पवनी, गतंगा, वडियल मुसळधार पाऊस शक्यता आहे. आणि मित्रांनो, गोंदियाकडे बघितलं तर गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस राहील. तर चांगझरी, तिरोरा, तुमसर मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. गोंदिया, गोरेगाव, आमगाव, सातवीतोळा, लांजी सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे.
मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील राहील. गडचिरोलीकडे जोर जास्त वाढत आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. गडचिरोली, मुरुमगाव, कापसी, चामोर्शी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. मूल शिंदेवाही या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी चंद्रपूरकडे बघितलं तर राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम सरींची शक्यता, भाग बदलत जोरदार होऊ शकतोय. यवतमाळकडे मात्र जोर थोडा कमीच आहे, हलक्या स्वरूपात होऊ शकतोय. पांढरकवडा, पेंढारी, परवा घाटणी, मोहाडा, करंजी या काही परिसरामध्ये. तर रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. देवळी, कोल्हापूरकडे हलक्या सरी. सेलू, तुळजापूर, बारवाडी, जामसमुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या सरी बघायला मिळू शकतात जास्त भागामध्ये. तसेच या ठिकाणी अमरावतीकडे बघितलं तर अमरावती, चांदूर, पुलगाव हा जो काही परिसर आहे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. अमरावतीमध्ये जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील. मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे असून अकोलाकडे अमरावतीपेक्षा जोर थोडा जास्त आहे. मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम सरी. तसेच या ठिकाणी बघितलं तर अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे गोरेगाव, आळंदा, पातूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये रिठाड, रिसोद मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. या काही परिसरामध्ये रिठाड, लोणी, रिसोद या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी, एरंडोल, परोळा, अमळनेर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. पाचोरा, भडगावकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर या काही परिसरामध्ये. धुळेमध्ये धुळे, साक्री, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी, भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. नंदुरबारकडे वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कडणी, नवापूर, विसरवाडी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट, भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.